आज मानाचा चौथा महागणपती तुळशीबाग गणपती ट्रस्ट याचा आज गणेश उत्सवाची खरी सुरुवात झाली. आज माझ्या हस्ते महाराष्ट्राचे राज्यमंत्री माधुरीताई यांच्या हस्ते आज वासापूजन संपन्न झाला आणि अतिउत्कृष्ट देखावा वृंदावनचा इथे साजरा करता करणार आहेत. आणि याच्यात मोठं म्हणजे महत्त्वाचा विषय की त्यांचं सव्वाशे वर्ष आहे. वर्षभर मागच्या गणेश उत्सवापासून या गणेश उत्सवापर्यंत सव्वाशे कार्यक्रम तुळशीबाग मंडळाने घेतला आहे आणि पूर्ण कार्यक्रम जे घेतले ते सामाजिक कार्य आहे. म्हणून गणेश मंडळ असतील ते कधीही नेहमी वर्षभर सामाजिक कार्य करतात आणि त्याचा रोल मॉडेल म्हणजे आपलं चौथा महागणपती तुळशीबाग. या सव्वाशे वर्ष त्यांचा जल्लोषात साजरा होईलच, पण नक्की खात्रीने मी सांगू शकतो की जल्लोषात साजरा करताना धार्मिकता, परंपरा आणि पावित्र्य जपून हे उत्सव साजरा करतील. आणि तुळशीबाग सर्व पुणेकर नाही, महाराष्ट्र नाही, प्रदेश परदेशातून पण लोक या गणेश उत्सवाला बघण्यासाठी येतात. तर या यावर्षी यावं आणि ह्या सुंदर देखावा सर्वांनी ते देखावा बघावा आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं पण दर्शन घ्यावं. तुळशीबाग महा महागणपतीचे अध्यक्ष आमचे विकास असतील, नितीनराव असतील, विनायक, किरण असतील, सगळ्यांना ह्या सव्वाशे वर्षाच्या महोत्सवाचं मी शुभेच्छा देतो आणि गणेश उत्सवाची शुभेच्छा देतो.
गणपती बाप्पा.